नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. आपले विश्वगुरु प्राईम मिनिस्टर संसदेत असं बोलले त्यांच्या भाषणामध्ये की नेहरू आपल्या देशातल्या लोकांना आळशी म्हणत आणि ते कमी अक्कल असलेले लोक म्हणत, असं नेहरू म्हणत. मी तसं मानत नाही, असं त्यांनी भाषणच्या आपल्या क्लिपमध्ये म्हटलं आहे. ही क्लिप ऐका.
नेहरू जी की भारतीयों के प्रति सोच थी कि भारतीय आलसी है. नेहरू जी की भारतीयों के लिए सोच थी कि भारतीय कम अक्ल के लोग होते हैं.
आता तुम्ही ही क्लिप ऐकली. हे दोन वाक्य आहेत, लक्षात घ्या, की लोक आळशी आहेत, भारतीय लोक आळशी आहेत आणि भारतीय लोकांना अक्कल नाही, कमी आहे, असं नेहरू म्हटल्याचं विश्वगुरूंनी म्हटलेलं आहे. आता एक्झॅक्ट नेहरूंच्या भाषणामध्ये काय आहे आणि ते कशा संदर्भात म्हटलेलं आहे, ते कुठल्या पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे, कशासाठी म्हटलेलं आहे, ते ऐका.
हिंदुस्तान में काफी मेहनत करने की आदत आम तौर से नहीं हुई.
ये आकाशवाणी ध्वनि संग्रहालय की रिकॉर्डिंग।
हमारा कसूर नहीं, आदतें ऐसी पड़ जाती हैं वाकयात से. लेकिन बात यह है कि हम उतना काम नहीं करते जितना कि यूरोप वाले या जापान वाले या चीन वाले या रूस वाले कहीं करते या अमेरिका वाले.
ये आकाशवाणी ध्वनि संग्रहालय की रिकॉर्डिंग है।
ये न समझिए कि वो कौमें खुशहाल हो गई कोई जादू से, मेहनत से हुई हैं और अकल से हुई हैं.
ये आकाशवाणी ध्वनि संग्रहालय की रिकॉर्डिंग है।
तो हम भी मेहनत और अकल से बढ़ सकते हैं, कोई और चारा नहीं.
आता तुम्ही नेहरूंना ऐकलं. त्यावेळेला आपला देश जो होता, जेव्हा नेहरू प्राईम मिनिस्टर झाले होते, हा नव्याने जन्माला आलेला होता. लोकांना <clears throat> मेहनत करण्यासाठी ते उद्युक्त करतायत, प्रोत्साहित करतायत आणि आपणही मोठे होऊ शकतो इतर देशांसारखे, आपण जर मेहनत केली आणि आपण जर इतर देशांसारखं आपली बुद्धी वापरली आणि आपण मेहनत केली त्यांच्यासारखी, तर आपणही मोठे होऊ शकतो. कारण ते देश मेहनत आणि बुद्धीच्या जोरावर मोठे झालेत, मात्र आपल्याकडे मेहनत करण्याची अजून सवय झालेली नाही लोकांना. हे आपला नवीन जो देश तयार झालेला आहे तिथल्या लोकांना ते सांगतायत की आपण पण मेहनत करा, आपण कमी मेहनत करतो आहोत, आपल्याला सवय झालेली नाही किंवा सवय नाही आहे. नेहरूंनी आपले लोक आळशी आहेत आणि आपल्या लोकांना अक्कल कमी आहे असे कुठलेही शब्द वापरलेले नाहीत. ते आपल्या प्रजेला सांगतायत, जनतेला, की आपल्याला मेहनत करायची गरज आहे, म्हणजे आपणही पुढे जाऊ आणि आपल्यालाही आपण जर आपली बुद्धी वापरली तर आपणही पुढे जाऊ या देशांसारखं, जसं चायना, जसं रशिया, जसं अमेरिका, जसं युरोप पुढे गेले तसं.
त्यामुळे नरेंद्र मोदी संसदेमध्ये साफ खोटं बोललेले आहेत नेहरूंच्या नावाने. हे उगाचच आता फक्त इलेक्शन येतं आहे, दुसरं काही मिळत नाही म्हणून गांधी नेहरू यांच्या कुटुंबावर हल्ले करायचे. न्याययात्रा खूप फेमस होते आहे, कुठेही ती स्टॉप न होता जोरदार तिचा प्रचार चाललेला आहे, म्हणून त्याला कुठेतरी अशा पद्धतीने डिस्ट्रॅक्ट करायचं आणि गोदी मीडियाला खाद्य द्यायचं एक चर्चेसाठी. नेहरूंवर परत हल्ला करायचा, गांधींवर करायचा, राजीव गांधींवर करायचा किंवा राहुल गांधींवर करायचा आणि काहीतरी वादास्पद उपस्थित करायचं, कारण यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नाही आहे. यांचा राम मंदिराचाही मुद्दा चालत नाही आहे, यांच्याकडे काही यांनी डेव्हलपमेंट केलेली नाही आहे, यांनी इकॉनॉमीची वाट लावली आहे, सगळ्या प्रॉपर्टीज गव्हर्नमेंटच्या विकलेल्या आहेत, करप्शन्स पुढे आलेले आहेत, रोजगार दिलेला नाही आणि त्यामुळे यांच्याकडे सांगायला काहीही नाही. त्यामुळे रोजचा जो त्यांचा उद्योग आहे नेहमीचा, गांधी नेहरू फॅमिलीवर हल्ले करायचे आणि त्यांच्या नावाने बोंबा मारायच्या, परंतु साफ खोटं बोललेले आहेत मोदीजी.